नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे ग्रामीणचे माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नंदुरबार जिल्ह्याचे संपर्क प्रमुख यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत राष्ट्रवादी अजितदादा पवार गटात पक्षप्रवेश केला आहे. यावर धुळे जिल्हा शिवसेनेने तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करत प्राध्यापक शरद पाटील यांच्यावर टीका केली आहे. पक्षाने सर्व काही देऊनही त्यांनी पक्षाशी गद्दारी केली. तसेच पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आधीच सांगितले होते की ज्यांना जायचं असेल त्यांनी जा, परंतु प्राध्यापक शरद पाटील यांनी उशीर केला, आधीच जायचं होतं, अशी टीका देखील यावेळी माजी आमदार तथा शिवसेनेचे नेते अनिल गोटे यांनी केली आहे.
म्हणजे असं आहे, एक व्यक्ती गेल्याने काही कम मतदार त्याबरोबर जात नाही. आता खिंडार वगैरे जे आहे ते कशाला खिंडार म्हणायचं तुम्ही ठरवलं पाहिजे. काय पण चालूच आहे आता, इकडून तिकडे जाणं, तिकडून इकडे जाणं, बेडूक उड्या मारणं. काय त्यामुळे मी काय त्यावर फार प्रतिक्रिया देणं योग्य होणार नाही. काय आणि स्वतः उद्धवजींनी सांगितले पक्षप्रमुखांनी की ज्यांना जायचं ते जा एकदाचे. काय मला कळत नाही, एवढं सांगितल्यावर याने उशीर का केला बाबा?
प्रश्न असा आहे की आपण एखाद्या बाहेर खाली बाईला विचारतो की हिला नवीन नवीन मित्र का लागतात, असं विचारण्यासारखं आहे. शरद पाटीलचा पहिल्यांदा नाही, शरद पाटीलने याच्या आधी काँग्रेसमधून शिवसेना, शिवसेनेमधून भाजपच्या स्टेजवर गेले, मग त्याच्यानंतर काँग्रेसच्या स्टेजवर गेले, मग परत शिवसेनेत आले आणि आता परत राष्ट्रवादीकडे गेले. त्यांना ती या लोकांना सवय हे म्हणजे त्या बाहेर खाली बायांसारखं यांचं वर्तन आहे. यांना लाज वाटली पाहिजे की पक्षाने तीन तीन वेळा आमदारकीच्या यांना उमेदवारी दिली, एकदा निवडून आले आणि दुसऱ्या वेळेस एक डायरेक्ट मांडवली केली, हे अख्ख्या धुळे जिल्ह्याला माहिती. म्हणजे एक लाख मतं मिळणारा आमदार दुसऱ्या टर्मला डायरेक्ट पंधरा हजारवर कसा येऊ शकतो हे आजपर्यंत ते कोडं उलगडलं नाही मानत या जिल्ह्याला. यांनी काय केलं यांना सगळ्यांना माहिती, कुठे शेण काढलं सगळ्यांना माहिती. आणि त्याच्यानंतर देखील पक्षाने यांना उमेदवारी दिली, गद्दारी केली तरी देखील यांना पक्षाने संपर्क करून इतक्या मोठ्या पदावर नेमलं. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये तीन वर्षापासून तरी तिकडे फिरकलं सुद्धा नाही. एखादी मेळावा घेतला, काय कधी पक्षाचं काम केलं आम्हाला कधीच दिसलं नाही. म्हणजे जबाबदारी एवढी मोठी देऊन देखील त्याच्यात पात्रता नाही आहे हे त्यांनी मान्य केलं पाहिजे पहिले. आता कसं आहे, कुठंतरी झेडपीचा एखादी गट लढवायचा असेल म्हणून ते तिथं गेले असतील. सगळे पदं यांनाच पाहिजे असतात. यांच्या भोवती जे सुमेगुमे कार्यकर्ते फिरत असतात यांनी याचा विचार केला पाहिजे की हा माणूस फक्त स्वतःसाठीच जगतो, स्वतःसाठी करतो. हा म्हणजे यांना जिल्हा बँकेचं पद यालाच पाहिजे राहतं, विद्यार्थ्यांचं चेअरमन पद यालाच पाहिजे राहतं, मार्केट कमिटी यालाच पाहिजे राहते, हे सगळं यालाच पाहिजे असतं. हा कार्यकर्त्यांना कधी विचार पण करत नाही. यांना सगळं एकदम आलवेलं आहे, सगळं काम हे करू शकले असते. पक्षाकडनं आमदारकीची पेन्शन मिळते, काही कमी नाही, काही कमी नसताना देखील हा पक्षाचं काम करू शकला नाही. तिथे काय देवीला सगळं माहिती आहे. याच्यावर दगडं मारण्याची पाळी येईल हे तुम्हाला सांगतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.